यूट्यूब चॅनलवरच्या सर्व माझ्या फॅनला, जे जे मला सबस्क्राईब करतात, लाईक करतात, व्हिडिओ बघतात, त्यांना पुन्हा एकदा मानाचा आदराचा जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ का मी बनवते? आजकाल सोशल मीडियावर कोणीही उठून आपलं मनोगत व्यक्त करतं आहे. आपले आपले जे आवड आहे ते आपली प्रत्येकजण गाण्यातून व्यक्त करतो आहे, बोलण्यातून व्यक्त करतो आहे, विचारातून व्यक्त करतो आहे. तसंच माझंही एक ध्येय आहे की ह्या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे की आपण समाजामध्ये काहीतरी सोशल वर्कर म्हणून काम करतो आहे, जनजागृती करतो आहे, तर आपण हे सगळे तथागतांचे विचार, महापुरुषांचे विचार हे आपल्या व्हिडिओतून मॅसेज इतरापर्यंत जावा, हाच माझा हेतू आहे. तसाच मी काल परवा एक व्हिडिओ टाकला होता, तर तो.